Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात बापानेच पोटच्या लेकीचा खून केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. 12वीच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्याच्या रागातून शिक्षक असलेल्या बापानेच मुलीचा जीव घेतलाय. बापाने केलेल्या निर्दयी मारहाणीनंतर मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावात काळीज पिळवटून टाकणारी ही घटना घडली आहे. साधना धोंडीराम भोसले असे या दुर्दैवी घटनेत मृत झालेल्या मुलीचे नाव आहे. या घटनेनंतर मुलीला जीवे मारणाऱ्या शिक्षक धोंडीराम भोसले याच्यावर आटपाडी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावात सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्याच्या रागातून बापानेच जबर मारहाण केल्याने मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी, नेलकरंजी गावातील धोंडीराम भोसले हे एका खाजगी शिक्षण संस्थेत शिक्षक आहेत. मुलीला वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घ्यायचा म्हणून त्यांची मुलगी साधना भोसले हिची तयारी सुरू होती. साधनाला 10वीला 92.20% गुण मिळाले असून तिचा पहिला नंबर आला होता. तिला डॉक्टर करायचे घरच्यांचे स्वप्न होते. साधना भोसले ही सध्या एका महाविद्यालयात 12वीच्या वर्गात शिक्षण घेत होती. नुकतीच तिने आपल्या खाजगी क्लासमध्ये सराव परीक्षा दिली होती. या परीक्षेत गुण कमी मिळाल्यामुळे शिक्षक असलेल्या वडील धोंडीराम भोसले यांचा राग अनावर झाला. सराव परीक्षेत गुण कमी का मिळाले अशी विचारणा करत धोंडीराम भोसले यांनी दगडी जात्याच्या लाकडी दांडक्याने साधना हिला अत्यंत क्रूरपणे मारहाण केली. या मारहाणीत लाकडी दांडके डोक्यात लागल्यामुळे साधना हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर मुलीची आई प्रीती भोसले यांनी पोलीस ठाण्यात तक्रार केली. शेवटी रविवारी बाप धोंडीराम भोसले याला पोलिसांनी गजाआड केले आहे.
आपल्या मुलांना डॉक्टर, इंजिनियर, शासकीय अधिकारी बनवणे हे प्रत्येक पालकांचे स्वप्न असते किंवा ते असायला देखील हवे. मात्र याच अतिमहत्वाकांक्षेपोटी त्यांचा बळी घेणे किंवा त्यांना आत्महत्या करायला भाग पाडणे हे कितपत योग्य आहे, याचा आता समाजाला निश्चितपणे विचार करायला लागणार आहे. तर या दुर्दैवी घटनेनंतर परिसरातून मात्र मोठा संताप व्यक्त होत आहे. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.